व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम, सप्रेम जय शिवराय. मित्रांनो, rahul gandhi यांच्या अडचणीमध्ये मस्तपैकी वाढ झालेली आहे. म्हणजे बघा, मध्यंतरी त्यांनी असाच काहीतरी फालतूपणा केला होता आणि म्हणून त्यांचं संसदेतून निलंबन झालेलं होतं. मग हे रडत रडत परत कोर्टामध्ये गेले, शपथपत्र दिले, तिथे त्यांनी माफीनामे लिहून दिले. आत्ताच परत एकदा nasik च्या एका कोर्टामध्ये सुद्धा त्यांनी माफीनामा लिहून दिलेला आहे. माफी मागायची यांची घाणेरडी सवय कधीच जाणार नाही. तीच सवय अरविंद केजरीवाल यांना सुद्धा आहे. स्वतःच काहीतरी मूर्खपणा करायचा, काहीतरी साबरे चाळे करायचे आणि नंतर मग म्हणायचं नाही नाही नाही, सॉरी सॉरी सॉरी, माफ करा माफ करा माफ करा, आणि इतरांना माफीवीर म्हणायचं. हा यांचा भामटेपणा आहे. rahul gandhi यांना कोर्टाने, निवडणूक आयोगाने आधीच सांगितलेलं आहे की तुम्ही जे बोलत आहात त्याचे पुरावे शपथपत्रासह दाखल करा. 7 दिवसांची मुदत आहे. देऊ शकता येतात का? नाही. त्याचं कारण आहे, CDCS नावाची एक ऑर्गनायझेशन आहे, तिथून ह्यांनी डेटा कलेक्ट केला. हा जो सगळा डेटा आहे यांचा, वोट चोरले, हे चोरलं, ते चोरलं. मूळ आरोप महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीवर सुद्धा करण्यात आला की महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकाच्या दरम्यान मतांची खूप मोठ्या प्रमाणावर चोरी झाली आहे, हेराफेरी झाली आहे, वगैरे वगैरे वगैरे. आणि हा बघा डेटा, हे घ्या कागद, ही बघा नावं. तर काय झालं, बिहारमध्ये सध्या SIRचं काम चालू आहे. त्या SIRच्या कामाच्या दरम्यान रंजू देवी नावाची एक महिला आहे. हे congressचे काही चाटुकार त्या रंजू देवीला भेटले आणि त्यांनी तिला मतदार यादी दाखवली आणि त्यात तिला विचारलं, यात तुझं नाव दाखव. तिला दिसलं नाही तिचं नाव मतदार यादी. मग ती म्हणे, अरे रे मत माझं नावच नाही मतदार यादीमध्ये. म्हणे तुझ्या घरच्यांचं आहे का? म्हणे ना, 6 नावं घरच्यांची, ती पण नाही. हे सगळेजण लगेच तिला घेऊन rahul gandhiंकडे गेले आणि rahul gandhiंना म्हणाले, हे बघा प्रूफ, रंजू देवी आणि तिच्या घरातल्या 6 सदस्यांचं मतदार यादीत नावच नाही. घ्या. लगेच rahul gandhiंनी बोंबा मारायला सुरुवात करून टाकली. पण परत फसले, परत फसले. त्याचं कारण असं आहे, congressचे हे चाटुकार जी मतदार यादी घेऊन मी दिली होते ना, ती अपडेटेड नव्हती. तर निवडणूक आयोगाने अपडेटेड मतदार यादी जाहीर केली, ज्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे दाखवून दिलं की रंजू देवी आणि तिच्या घरातील सर्व सदस्यांची नावं मतदार यादीमध्ये आहे. पडले तोंडावर पामुडेस्वर. यांना सवय लागलेली आता असंच तोंडावर पडत राहण्याची. आजचा विषय खूप छान आहे मित्रांनो, तेव्हा कुठेही जाऊ नका, आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये चाचा नेहरू यांनी कसा भामटेपणा केला होता 1952ला ते आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. मात्र त्यापूर्वी एक छोटीशी विनंती, छत्रपती sambhajinagar येथील जे गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल आहे तिथल्या रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांसाठी आपण सेवा देत आहोत. त्यांच्या जेवणाची सोय म्हणा, औषधांची सोय, पावसाळा चालू त्यांना रेनकोट, छत्री असं द्यायचा आपला संकल्प आहे. या सत्कर्मामध्ये तुम्ही सगळ्यांनी सहभागी व्हावं, सहकार्य करावं अशी आमची विनंती आहे. G Pay, Phone Pay क्रमांक तुम्हाला देण्यात आलेले आहेत. तुमच्या इच्छेनुसार, मर्जीनुसार तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतंय ते नक्की द्या. योगदान दिल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट काढून आम्हाला व्हॉट्सअपला नक्की शेअर करा, कारण आपल्याला त्याचा ट्रॅक रेकॉर्ड ठेवायचा आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या सत्कर्मामध्ये तुम्ही सहभागी व्हावं ही विनंती. आता सुरुवात करूया आपण महात्मा गांधींपासून. mahatma gandhi यांनी सगळ्यात पहिली वोट चोरी केलेली आहे. जेव्हा इंग्रजांनी जेव्हा हँडओव्हर केलं सगळं आपल्याकडे, देश स्वतंत्र झाला, आता पंतप्रधान बनवायचंय, कोणाला बनवायचं, तेव्हा congress कमिटी यांनी हे घेतलं मतनांगणी त्यांच्या सदस्यांचं. ह्यामध्ये सरदार वल्लभभाई पटेल यांना 14 मतं पडली, पंडित नेहरूला एकच मत पडलं, तरी सुद्धा महात्मा गांधींनी पंडित नेहरूंना पुढे गेलं. आणि कारण काय सांगितलं तर सरदार वल्लभभाई पटेल यांची तब्येत गजब. मग जर त्यांची तब्येत इतकी खालावलेली होती तर मग ते तुमच्या मंत्रिमंडळामध्ये काय करत होते? आफ्टर ऑल त्यांनी सर्व्हिस दिलीच. याचा अर्थ ते कारण खोटं होतं. गांधींना नेहरूंनाच पंतप्रधान बनवायचं होतं. नेहरू तसेही त्यांचे पहिल्यापासून लाडकेच ना हो, कारण नेहरूंच्या वडिलांनी मोतीलाल नेहरू यांनी या congress नावाच्या संघटनेला त्या काळामध्ये हजारो लाखो रुपये डोनेट केले होते. ते डोनेट करून तर यांची एंट्री झाली ना तिकडे. आता वोट चोरी हा जो प्रकार आहे हा गांधींकडून नेहरूंकडे ट्रान्सफर झाला. कसा? 1952ला देशामध्ये जनरल इलेक्शन्स झाले लोकसभेचे. रामपूर नावाचा जो मतदारसंघ आहे त्या रामपूर मतदारसंघामधून कोण उभं होतं काँग्रेसतर्फे? मौलाना आझाद. आणि त्या निवडणुकीमध्ये 1952च्या मौलाना आझाद यांचा रामपूर येथील निवडणुकीमध्ये सुपडासाफ झाला. मौलाना आझाद पराभूत झाले, हरले.
पण पाठबळ काँग्रेसकडे जास्तच होतं, त्याच्यामुळे पंतप्रधान साहजिकच नेहरूच बनणार होते. पण नेहरूंना काहीही करून काहीही करून मौलाना आझाद यांना मंत्रिमंडळात घ्यायचंच होतं. मग अशा वेळी नेहरूंनी काय करावं? निकाल तर लागलेला आहे. त्यांनी लगेच वायरलेस उचलला आणि तत्कालीन मुख्यमंत्री गोविंद वल्लभ पंत यांना फोन लावला. हे वायरलेसवर बोलले त्यांच्याशी. काय बोलले? त्यांना सांगितलं की काहीही जरी झालं तरी मौलाना आझाद मला माझ्या कॅबिनेटमध्ये हवेत. पंत बोलले, अहो आता असं कसं शक्य आहे? निवडणूक झाली, निकाल लागला, ते पराभूत झाले. नेहरूंनी धमकी दिली, जर हे घडलं नाही तर तुम्ही सुद्धा मुख्यमंत्री राहणार नाहीत. चाल तिथून लगेच त्या पंतांनी, गोविंद वल्लभ पंत यांनी डीएमला फोन केला रामपूरच्या, आणि डीएमला आणि तिथल्या निवडणूक अधिकाऱ्याला धमक्या दिल्या. आता तेव्हाची परिस्थिती कशी होती बघा. तेव्हा ज्या मतपेट्या होत्या ना, त्या मतपेट्यांवर कुठलंही नाव नसायचं, कुठलंही चिन्ह नसायचं. ठीक आहे, लोक येणार, मतपत्रिका घेणार, त्याच्यात टाकून देणार, निघून जाणार. प्रत्येक उमेदवाराचे वेगवेगळे बॉक्सेस त्यांना दिलेले होते. असेच ते बॉक्सेस होते. मौलाना आझाद यांच्या विरोधात जो लढला तो समथिंग 14 का 15 हजार मतांनी निवडून आला होता. आता गोविंद वल्लभ पंत यांनी डीएमला आणि निवडणूक अधिकाऱ्याला धमकवलं की जर मौलाना आझाद जिंकलेले आहेत असं तुम्ही जाहीर करू शकला नाही तर इमिजिएट तुमची हकालपट्टी होईल. ते पण घाबरले बिचारे, पंत आधीच घाबरले ते. त्या दोघांनी हा जो जिंकून आलेला उमेदवार होता मौलाना आझाद यांच्या विरोधातला, त्याच्या मतपेटीतले जे मतांचे गठ्ठे होते ते सगळे उचलले आणि यांच्या पेटीत आणून टाकले आणि नंतर घोषित करून टाकले की आत मौलाना आझाद जिंकले. ही मतांची चोरी, ही मतांची चोरी आहे. बूथ कॅप्चर करणे, मतपेट्यात पळवणे, हे असले प्रकार काँग्रेसच्याच शासन कार्यकाळामध्ये अनेकदा घडलेले आहेत. अहो राजीव गांधींचाच किस्सा घ्या ना तुम्ही. राजीव गांधी एका निवडणुकीमध्ये पराभूत झालेले आहेत. राजीव गांधी जेव्हा पराभूत झाले होते तेव्हा बॅलेट पेपरवर निवडणुका होत होत्या. तेव्हा राजीव गांधी संतापले आणि ते बोलले की बॅलेट पेपरवर निवडणुका घेऊ नका, इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन्स वापरायला पाहिजेत आपण. हे त्यांचं म्हणणं. आणि त्यांचं कार्ट आज म्हणतंय इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन नको, बॅलेट पेपर द्या आम्हाला. काय कमाल यांची हायपोक्रेसी बॉस. हे सगळे काँग्रेसी एक जात असेच आहेत. बर, आता आणखी एक संस्था जी आम्ही तुम्हाला सांगितली CDCS, जिथून यांनी हा सगळा डेटा rahul gandhi कलेक्ट करून देण्यात आला होता, तो डेटा कलेक्ट करण्याचं काम संजय कुमार नावाच्या एका व्यक्तीने केलं. आता ह्या संजयने काय केलं, हा सगळा डेटा कलेक्ट केला, rahul gandhi दिला, rahul gandhi त्याच्यावर विश्वास दाखवला आणि rahul gandhi तर काय काहीतरी कोलीतच लागत असतं त्याला, त्यांना धिंगाणा करायचा असतो, बोंबाबोंब करायची असते. rahul gandhi सुरू झाले ना, पण मग नंतर असं निदर्शनास आलेलं आहे, आजची सकाळचीच ही बातमी आहे की त्या संजय कुमारनं CDCSचा जो काही डेटा rahul gandhi यांना दिला तो धादांत खोटा आहे. घ्या आता निवडणूक आयोगानं जर यांना नोटिसा बजावल्या तर परत कोर्टाच्या खेट्या मारणं यांचं सुरू होणार आहे. आणि एकदा कोर्टाची पायरी चढली की परत बोंबलायला तयार, बघा बघा भारतीय जनता पक्ष कसा सुडबुद्धीने वागतोय म्हणून. भारतीय जनता पक्ष सुडबुद्धीने वागत नाहीये, तर तुम्ही मूर्खपणा करत आहात. एकीकडे म्हणायचं मतांची चोरी झाली, दुसरीकडे म्हणायचं EVM मध्ये गडबड आहे. तुम्ही स्वतःच कन्फ्यूज आहात, तुम्हालाच कळत नाहीये की नेमका घोळ काय आहे. तर घोळ मतदार यादीतही नाहीये, EVM मध्ये पण नाहीये, घोळ तुमच्या बुद्धीत आहे, डोक्यामध्ये घोळ झालेला आहे. त्याचं कारण असं आहे, SIRचं जे काम चालू आहे सध्या बिहारमध्ये ते निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरच चालू आहे आणि हायकोर्टाने देखील सांगितलेलं आहे की हे करणं गरजेचं आहे. ही जी मतदार यादी आहे ही वेळोवेळी प्युरिफाय होणं गरजेचं आहे. आता जेव्हा कोर्ट स्वतः SIR करण्याच्या फॉर्ममध्ये आहे तेव्हा तुम्ही का एवढा धिंगाणा घालत आहात? त्याचं कारण आहे, एक अंतर्गत सर्वे असं सांगतो की यंदा बिहारच्या निवडणुकीमध्ये congress सपाटून मार खाणार आहे आणि rahul gandhi फक्त आता सहानुभूती मिळवायची आहे आणि अँटी इन्कम्बन्सीचा त्यांना फायदा उचलायचा आहे, म्हणूनच ही सगळी धडपड त्यांची सध्या सुरू आहे. मात्र नितीश कुमार यांची बाजू बिहारमध्ये अजूनही भक्कम आहे. त्याचं कारण असं आहे, लालू यादव यांची ती दोन्ही गारटी तेज प्रताप यादव आणि तेजस्वी यादव ही दोघंही लायक नाही आहेत हे अवघ्या जगाला माहिती आहे, बिहारला तर माहीतच आहे. पण तरी बिहारचं राजकीय गणित हे खूपच वेगळं असतं. त्याचं कारण असं आहे की सुरुवातीपासूनच तिथे गुंडागर्दी जरा जास्तच आहे, बाहुबली हा प्रकार जरा तिकडच्या भागामध्ये जास्त आहे. त्याच्यामुळे दमदाटीच्या जोरावर, बंदुकीच्या जोरावर जिंकणं, निवडणुका लढणं असले प्रकार तिकडे सर्रास घडायचे.
नितीश कुमार आल्यापासून थोडी परिस्थिती कंट्रोलमध्ये आली, मात्र अजूनही बिहार म्हणावा तसा पुढे गेलेला नाही, तितकासा सुधारलेला नाहीये. पण आपण होप्स ठेवूया, होईल काहीतरी, नक्कीच चांगलं घडेल. देशामध्ये अनेक चांगल्या गोष्टी घडत आहेत, बिहारमध्ये सुद्धा चांगलंच घडेल काहीतरी. मात्र जर परत परत congress सारखी एक फालतू संघटना, एक फालतू पक्ष बोकांडी बसत राहिला लोकांच्या, तर मात्र मग काही खरं नाही मित्रांनो. कारण यांना स्वतःला तर काहीच करायचं नाहीये आणि दुसऱ्यालाही काहीही करू द्यायचं नाही. यांना फक्त पैसे खायचे, दॅट्स, दुसरं काहीही हे करू शकत नाही. यांचे अनेक घोटाळे आजपर्यंत बाहेर आलेले आहे. rahul gandhi स्वतः जामिनावर बाहेर आहे, तरी सुद्धा अजूनही मरमर चालू आहे स्वतःला एक प्रगल्भ नेता म्हणून घेण्याची आणि तसं सिद्ध करण्याची. मात्र वयाच्या 55व्या 56व्या वर्षी देखील जर तुम्हाला हे कळत नसेल की आपण जे बोलतो ते आपल्यावरच बूमरँग होतोय, तेव्हा तुमच्या बुद्धीला तोड नाही असंच म्हणावं लागेल. sonia gandhi यांनी देखील आता rahul gandhi यांच्याकडे लक्ष देणं थोडं कमी केलेलं आहे आणि आता प्रियंका gandhi आणि तिचा पोरगा रेयान वाड्रा, जो gandhi आडनाव लावतो बरं का, तर रेयान gandhi हा rahul गांधींचा पोरगा नाहीये, हा प्रियंका गांधीचा पोरगा आहे. खरं तर यांनी कोणीच gandhi हे आडनाव लावायला नको, मात्र आता काय करता. तर sonia गांधींचं लक्ष आता त्या साईडला जरा जास्त झुकलेलं आहे. पक्षामध्ये उभी फूट पडलेली आहे. प्रियंका gandhi आणि rahul gandhi हे सभांमध्ये एका मंचावर एकमेकांच्या पप्प्या जरी घेत असले तरी त्या दोघांमध्ये काहीही अलबेल नाही. पुढे जाऊन आता rahul गांधीला मागे खेचून प्रियंका gandhi आणि तिच्या पोराला पुढे आणण्याचा प्रयत्न काँग्रेसकडे मोठ्या प्रमाणावर सध्या सुरू आहे. त्याचं कारण असं आहे, rahul गांधींनी आतापर्यंत 80 ते 90 निवडणुका हारलेल्या आहेत. काँग्रेसचा जे काही वाटोळं झालेलं आहे ते केवळ ह्या एका माणसामुळे झालेलं आहे आणि याच्या आजूबाजूला हे संजय कुमार सारखे जे याला अनाहूत सल्ले देणारे लोक जे आहेत, जे त्याला सतत चुकीचं ब्रीफिंग देत राहतात, त्यांच्यामुळे हे सगळं नुकसान झालंय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे gandhi घराणं मूळ हिंदू द्वेष्ट आहे हे आतापर्यंत अनेक वेळा सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे यंदा नजीकच्या भविष्यामध्ये rahul gandhi मागे पडून प्रियंका gandhi आणि प्रियांक gandhi जर पुढे आले आणि congress जर त्यांना जास्त मोठ्या प्रमाणात प्रमोट करायला लागली तर आश्चर्य वाटून घेण्याचं काहीच कारण नाहीये, कारण ती सुरुवात आता झालेली आहे. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच मित्रांनो. mahatma गांधींपासून ते jawaharlal nehru पर्यंत, इंदिरा गांधींपासून ते राजीव गांधींपर्यंत आणि आता rahul गांधींपर्यंत सुद्धा हे कसे चोट्टे धंदे करतात हे एक तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं, म्हणून हा व्हिडिओ प्रपंच केला. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा.
जाता जाता परत एकदा विनंती, छत्रपती sambhajinagar येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल येथे आपण सेवा द्यायला सुरुवात केली आहे. रुग्णांच्या साठी औषधं, त्यांच्या नातेवाईकांसाठी जेवणाची सोय. धोधो पाऊस पडतोय आपल्याला, त्यांना पावसाळ्यामध्ये छत्र्या, रेनकोट वगैरे असं सगळं साहित्य पुरवायचं आहे. मित्रांनो, योजना खूप मोठी आहे, संकल्प मोठा आहे आपला, संसाधनं आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावर लागणार आहेत. तेव्हा कळकळीची विनंती आहे, जे काही तुमच्याच्याने तुम्हाला शक्य आहे ते करा. तुमच्या मर्जीनुसार, इच्छेनुसार तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतंय ते नक्की द्या. त्यासाठी G Pay, Phone Pay क्रमांक आम्ही तुम्हाला दिलेले आहेत. डायरेक्ट बँक ट्रान्सफर करायचे असतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Bank Details सुद्धा देण्यात आलेले आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणात या सत्क्रमात सहभागी हो, आपला स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवार वाढवण्यासाठी मदत करा, प्लीज विनंती. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, BHARAT माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.